राज्यातील एकशे आठ रुग्णवाहिका चालक संलग्न सी टू संपूर्ण राज्यव्यापी धरणे आंदोलनाचा इशारा या अगोदर आपण प्रशासनाला दिला होता, आरोग्य मंत्र्यांना दिला होता. आमच्या प्रमुख मागण्या, पगारवाढ झाली पाहिजे, कोविड भत्ता मिळाला पाहिजे. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये कर्मचाऱ्याचा कुठलाही पी एफ कट झालेला नाही, तो प्र पहिल्यांदा तो कटिंग झाला पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. सध्याचा जो सेवा पुरवठादार आहे तो आमच्याकडून बारा तासाचं काम करून घेतात, पण आम्हाला सध्या सेवा सेवा पुरवठादाराला आठ तासाचा वेतनाचा मोबदला देण्यास आम्हाला सांगितलं, परंतु बारा तासाचं काम करून आम्हाला आठ तासाचा मोबदला देतो आहे. त्याच्यामुळे आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आहे की आठ तासाच्या काम पण करून घ्यावं आणि आठ तासाचं वेतन पण द्यावं, या प्रमुख आमच्या मागण्या आहेत.
मागण्या मान्य नाही झाल्यास?
मागण्या मान्य नाही झाल्यास आम्ही पूर्ण सगळे संपामध्ये स आमरण उपोषण करू आणि पूर्ण गाड्या स्टॉप करणार आहेत.
आता
सांगाल, काय आंदोलन केलंय, काय?
आज एक जुलै दोन हजार चौदा चोवीस आपलं सॉरी पंचवीस सर्व रुग्णवाहिका एकशे आठ रुग्णवाहिका चालक यांनी सर्वांनी मिळून पूर्ण राज्यभर आंदोलन करण्याचं म्हणजे हे केलं होतं. त्याप्रमाणे सगळ्यांनी आंदोलन केले. तर आमच्या प्रमुख मागण्या ज्या होत्या की पूर्ण शासनाने म्हणजे लक्ष वेधून बी व्ही जी कंपनीकडून ते हे करून द्यावं आम्हाला, म्हणजे आमचं जे काय मा मागण्या मान्य आहेत त्या तेवढ्या मान्य करून द्याव्या की जेणेकरून समान वेतन समान काम, एक बारा तासांची ड्युटी लावते ते आठ तासावर त्यांनी ड्युटी करावी. आणि पूर्ण जी गाड्या जीर्ण झाल्यात ते गाड्या पूर्ण जवळपास बऱ्याच रुग्णवाहिका हे जवळपास पेटत आहेत किंवा कुठेतरी मध्येच बंद पडत आहेत किंवा कुठं म्हणजे आदनामध्ये सगळा नादुरुस्त होतात ते ते त्यांना नवीन गाड्याची म्हणजे हे करावी आणि सर्व मागण्या आमच्या मान्य कराव्या. आणि चार तारखेपर्यंत त्यांनी आम्हाला म्हणजे अल्टिमेट दिला आम्हाला त्यांनी, त्या चार तारखेला जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही चार पाच तारखेपासून पुढे तीव्र आंदोलन छेडणार आहेत आम्ही.